बारामती पॅटर्नप्रमाणे मूर्तिजापूर मतदारसंघाचा विकास करून दाखवू आणि त्याची ब्लू प्रिंट तयार असल्याचं मत मूर्तिजापूर विधानसभा मतदारसंघातील वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार डॉक्टर सुगत वाघमारे यांनी जाहीर प्रचार सभेत व्यक्त केलं. या सभेला स्वतः वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर उपस्थित होते. शरद पवार आणि अजित पवार यांनी बारामतीचा कायापालट केला. हा बारामती पॅटर्न म्हणून maharashtraत सुपरिचित आहे. तसाच मूर्तिजापूर मतदारसंघाचा कायापालट करण्याची ब्लू प्रिंट तयार आहे. मतदारांनी मला विधानसभेत पाठवल्यास हे शक्य होणार आहे, असा विश्वास डॉक्टर वाघमारे यांनी बाळासाहेब आंबेडकर यांच्या समोर जाहीर प्रचारसभेत व्यक्त केला. गाव पातळीवर शेतमालाचा संग्रह आणि विक्री सुलभरित्या करण्यासाठी संकलन केंद्रही उभारणार असल्याचं ते म्हणाले.
आज इथे कुरणखेड या ठिकाणी आज श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांची अ, सभा आम्ही घेतली आहे. वंचित बहुजन आघाडीतर्फे मूर्तिजापूर मतदारसंघातून मला उमेदवारी बाळासाहेबांनी दिली आहे आणि तसेच ज्ञानेश्वरजी सुलताने यांना akola पूर्वची उमेदवारी दिलेली आहे. तर आम्ही संयुक्त अशी एक सभा श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी आम्हाला कुरणखेड येथे दिली आहे आणि ही सभा प्रचंड अ, गर्दीने गाजली आणि अ, सर्वच अ, लोक akola पूर्वचे सुद्धा आणि मूर्तिजापूर आणि बार्शी टाकळी सगळे इकडचे लोक इथं प्रचंड प्रमाणात आले होते. अ, सर्वांचे भाषणं अतिशय सुरेख झाले. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी अतिशय सुंदर मुद्दे मतदारांना अ, मांडले आणि अ, मला निश्चित माहिती आहे की अ, पूर्वमध्ये ज्ञानोभाऊची आणि मूर्तिजापूर मतदारसंघातून मला अ, मतदार आमचे जे आहेत ते विजयी करून देतील याची मला शाश्वती आहे.